ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी जगन्नाथ ठोकळे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची सांगली येथे घोषणा. सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, पॅन्थरपासून रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत असणारे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या सरचिटणीसपदी निवड पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगली येथे पत्रकार परिषदेत केली.
जगन्नाथ ठोकळे हे गेली 35 ते 40 वर्ष रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत असून यापूर्वी त्यांनी सांगली जिल्हा अध्यक्ष तसेच पश्चिम महाराष्ट्र सचिव या पदावर काम केलं आहे. यावेळी बोलताना रामदास आठवले यांनी एक अभ्यासू आणि प्रामाणिक नेतृत्व म्हणून जगन्नाथ ठोकळे यांची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर सरचिटणीस या पदावर निवड करीत असल्याचे जाहीर केलं. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश बारशिंगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, परशुराम वाडेकर, सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, रोजगार आघाडी जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे, सांगली शहराध्यक्ष बापू सोनवणे, बापूसाहेब सोनवणे, शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.